नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. अहिल्याबाई होळकर ह्या एक अतिशय दानशूर, कर्तृत्ववान, धर्मपरायण व कार्यक्षम राज्यकर्त्या होत्या. त्यांचा जन्म 31 मे 1725 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे तर आईचे नाव सुशीलाबाई असे होते. अहिल्याबाई होळकर यांच्या वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी त्यांचा विवाह माळवा प्रांताचे सुभेदार मल्हारराव होळकरांचा पुत्र खंडेराव होळकर यांच्याशी झाला. लग्नानंतर काही वर्षातच त्यांचे पती, तरुण मुलगा आणि वडिलांप्रमाणे असणारे सासरे यांचा मृत्यू झाला आणि अहिल्याबाई यांच्याकडे राज्यकारभाराची संपूर्ण जबाबदारी आली. त्यांनी 28 वर्षापेक्षा अधिक काळ राज्यकारभार अतिशय सुंदर व कुशलपणे चालवला. आपल्या कार्यकाळात त्यांनी अनेक वेळा युद्धात अत्यंत प्रभावशाली रणनीती आखून सैन्याचे कुशल नेतृत्व केले. त्यांनी अनेक धार्मिक स्थळे, विश्रामगृहे, विहिरी आणि रस्त्याचे नवनिर्माण कार्य पूर्ण केले. भगवान शंकराची नित्यपूजा केल्याशिवाय पाण्याचा थेंबही न घेणाऱ्या अहिल्याबाई न्यायदानाचे काम करताना आपल्या हातात शिवलिंग घेऊनच न्यायदान करायच्या. अशा प्रजाहितकारिणी शिवयोगिनी देवी अहिल्यादेवी यांचा मृत्यू 13 ऑगस्ट 1795 रोजी झाला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.